सरसकट कर्जमाफीसह शेतकऱ्यांच्या प्रलंबित मागण्याकरिता बुधवारी गुरुकुंज मोझरी येथून शेतकरी आणि काँग्रेस पक्षाच्या वतीने ट्रॅक्टर मोर्चा काढण्यात आला. शासनाविरोधात घोषणाबाजी करीत दुपारी 2 वाजताच्या दरम्यान हा मोर्चा तिवसा तहसील कार्यालयावर धडकला. यावेळी तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. या मोर्चाचे नेतृत्व माजी पालकमंत्री यशोमतीताई ठाकूर यांच्यासह खासदार बळवंत वानखेडे यांनी केले. तालुक्यातील हजारो शेतकरी विविध समस्यामुळे अडचणीत सापडले आहे. निवडणुकीपूर्वी शासनाने दिलेली अनेक आश्वासने अजूनही अपूर्ण आहेत. यामध्ये सरसकट ओला दुष्काळ जाहीर करा, निवडणुकीतील आश्वासनाप्रमाणे कर्जमाफी करा, अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याने सरसकट हेक्टरी 50,000 रुपये नुकसान भरपाई द्या, अशा विविध मागण्यासाठी तिवसा तालुका काँग्रेसने माजी मंत्री यशोमतीताई ठाकूर यांच्या नेतृत्वात हा मोर्चा काढला आहे. दुपारी 12 वाजता गुरुकुंज मोझरी येथून राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या महासमाधीस अभिवादन करून या मोर्चाला सुरुवात झाली. दरम्यान शासनविरोधी घोषणाबाजी आणि फलक उंचावत हा मोर्चा काही तासातच तिवसा शहरातील पेट्रोल पंप चौकात दाखल झाला. यावेळी आंदोलनास्थळी खंजेरी भजन आंदोलन आणि शेतकरी बांधवाच्या उपस्थितीत जाहीर सभा घेण्यात आली. यावेळी तिवसा शहरातील मुख्य पेट्रोल पंप चौकात एक तास राष्ट्रीय महामार्ग रोखण्यात आला होता. जवळपास तिवसा महामार्गावर 1 ते 1.5 किलोमीटर वाहनांचा लांबच लांब रांगा लागून काही काळ वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. सभेला संबोधित करताना माजी मंत्री यशोमतीताई ठाकूर यांनी सांगितले की, निवडणुकीपूर्वी शेतकऱ्यांना दिलेले एकही आश्वासन या सरकारने पाळले नाही. नुकसान भरपाईचे पैसे अडकले आहेत, परंतु आम्ही शेतकऱ्यांच्या मागण्याकरिता स्वस्थ बसणार नाही. यापेक्षाही तीव्र आंदोलन करू, असे मत ट्रॅक्टर मोर्चादरम्यान माजी पालकमंत्री यशोमतीताई ठाकूर यांनी व्यक्त केले. यावेळी जिल्ह्याचे खासदार बळवंत वानखेडे उपस्थित होते. पुढे हा ट्रॅक्टर मोर्चा तहसील कार्यालयावर धडकला. यावेळी तहसीलदार यांना विविध मागण्यांचे निवेदन सादर करण्यात आले. आंदोलनास्थळी तिवसा पोलीस आणि दंगा नियंत्रण पथक प्रशासनाचा चोख बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. जनसमर्थन न्यूज, तिवसा, जिल्हा अमरावती.
अरे, या सरकारचं करायचं काय?
यानंतर
चोरी करून सत्तेत बसले, विसरू नका. घाबरत नाही, घाबरायचं नाही या लोकांना. मोकळं बोलायचं. हे निवडून आलेले नाही. दिवसामध्ये पण 35,000 मतांची चोरी केलेली आहे. 35. वोट चोर! अरे वोट चोर! वोट चोर!
गद्दी.
आता तुम्हाला सांगते, हे आयोजन मी नाही केलं, हे शेतकऱ्यांनी केलं आणि मला इथं त्यांनी बोलवलं. परिस्थिती अतिशय बिकट झालेली आहे. तुम्ही बघा, माझ्या हातामध्ये सोयाबीन आहे. हे बघा, या सोयाबीनले काही अर्थ राहिलेला नाही. या सगळ्या शेंगा पूर्ण पूर्ण बुजल्या आणि सरकारने जी मदत जाहीर केली ती अतिशय तुटपुंजी आहे. म्हणजे न दिल्यासारखी मदत या लोकांनी इथं दिलेली आहे. तुमच्यापाशी 2 हेक्टर असेल तर 1 हेक्टरचे पैसे भेटते, 5 हेक्टर असेल तर 2 हेक्टरचे भेटते. मग चाललं काय आहे सरकारचं? एवढा गळा फाडून आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब इतका आरडाओरडा करत बोलत होते, सातबारा कोरा कोरा कोरा. आता तर काय भानगड सुरू आहे त्यांची समजतच नाही. एकीकडे संस्कृतीबद्दल बोलतात, दुसरीकडे त्यांच्याच घरातून संस्कृतीचं उल्लंघन होतं, चौथीकडे शेतकऱ्याचं सातबारा कोरा करतो म्हणतात आणि इथं शेतकऱ्यावर अन्याय करतात आणि त्याले पोरकं करून ठेवलेलं आहे. अतिशय बिकट परिस्थिती महाराष्ट्रातली आहे, खास करून विदर्भ आणि मराठवाड्याची आहे. इथं सरकारने लक्ष देण्याची गरज आहे. आमची मागणी आहे की तुम्ही आमचा तालुकाच नव्हे तर पूर्ण विदर्भ, मराठवाडा या महाराष्ट्रामध्ये ओला दुष्काळ जाहीर करून ठोस मदत द्या. उगाच इलेक्शन आलं म्हणून तातूर फातूर पुन्हा करू नका. 1 रुपयाचा पीक विमा होता, इलेक्शनच्या तोंडावर त्यांना डिक्लेअर केला, तो आता त्यांना रद्द करून टाकला. त्यावेळेला निकष वेगळे होते, आता निकष वेगळे लावले. आम्हाला काय येडं समजता की काय समजता? शेतकरी येडा नाही आहे. देवेंद्र फडणवीस, चोरी करून तुम्ही सत्तेत बसलेले आहात आणि आता शेतकऱ्याला लाथा मारतायत. तुम्ही बघा आता, आता जर शेतकऱ्यांना यायले मतं मारली तर मरणाचीच गोष्ट आहे. सर्वात जास्त आत्महत्या विदर्भात, मराठवाड्यात झालेल्या आहे. झोपलाय का बे? जागा होय ना जरा साक, पाय ना काय सुरू आहे शेतामध्ये, बघा लागन ना. नीरा फडणवीस, नीरा मुख्यमंत्री, मी मुख्य येले तोड तेले फोड मुख्यमंत्री बनलाय आणि त्याच्या पलीकडे काही नाही काय? तोडफोड जमते, चोऱ्या जमते, आमच्या पाठीत खंजीर खुपसता जमते. शेतकऱ्याला मदत द्या, 10 मासांत मदत द्या, नाही तर खुर्ची खाली करा. शेतकऱ्याची कर्जमाफी.